Hello hi friends, कसे आहात तुम्ही? मी आज रेसिपी बनवणार आहे, अळूच्या पानांची अळूवडी बनवणार आहे. ही अळूची पानं आहेत, ती आता मम्मी काढणार आहे, अळूवडी बनवायची आहे. तर बघा मम्मी अळूची पानं कापते. हे बघा अळूची पानं कापून झाली आहेत. आता याला चांगलं वॉश करायचं आहे, मग रेसिपी दाखवण्यात येईल ब्लॉगमध्ये. आता ही अळूवडी वॉश करतोय. वॉश करून झाली आहेत अळूची पानं. हे चण्याचं पीठ आहे, त्यामध्ये तीळ टाकले, हळद, मीठ, हा मसाला, ही आले आला लसूणची पेस्ट, धना पावडर घे, हां धना पावडर टाकली,
घेतलं बस ना. हे सगळं टाकू.
धना पावडर पण टाकली, हे कोकमचं पाणी, हे पाणी घशाला खाज येऊ नये म्हणून टाकतात, आंबट पाणी किंवा लिंबू पिळतात. पीठ तयार करते मम्मी आता. पीठ तयार झालं आहे, पीठ लावते.
दुसरं पान घेतलंय, त्याला पीठ लावते. हे तीन रोल तयार झाले आहेत पानांचे. आता वाफेवर ठेवायचं आहे. आता वाफेवर ठेवतो आहे. वाफ देऊन झाली आहे. रोल कापून घेतले. आता अळूवडी बनवूया. इथे तेल ठेवलंय, हे तेलामध्ये सोडलंय. अळूवडी तयार होत आहेत. हे थोडे लाल झाल्यावर काढणार बाहेर. अळूवडी तयार झाली आहे आता. हे बघा, रेसिपी आवडली असेल तर मला नक्की सांगा तुम्ही. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. बाय.